आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
परुळे पंचायत समितीची जागाही महायुतीत शिवसेनेला सोडली आहे, त्यामुळे कोणतीही मस्ती होता नाही. खासदार राणे यांच्या नेतृत्वाखाली काम करताना परत परत समजवण्याचे प्रकार होत नाहीत. साहेबांनी घेतलेला निर्णय आमच्यासाठी अंतिम असल्यामुळे जो कोण निर्णयाच्या विरोधात जाईल त्याला योग्य शासन होईल, असा इशारा पालकमंत्री नितेश राणे यांनी परुळे येथील जाहीर सभेत दिला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार यज्ञा साळगावकर, परुळे पंचायत समितीचे उमेदवार सचिन देसाई व म्हापण पंचायत समितीचे उमेदवार विष्णू फणसेकर यांच्या प्रचारार्थ पालकमंत्री नितेश राणे व आमदार दीपक केसरकर यांनी परुळेत जाहीर सभा घेतली. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष मनीष दळवी, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, उमेदवार व महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी या सभेत पालकमंत्री नितेश राणे यांनी महायुतीच्या अधिकृत उमेदवारांची घोषणा केली.
आज आपल्या म्हापण मतदारसंघाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे आमचे उमेदवार साळगावकर मॅडम आणि सचिन देसाईजी आणि आमचे विष्णू फणसेकरजी यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी आवर्जून मी इथे उपस्थित आहे. माझ्या अगोदर आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी बोलले, मग आमचे केसरकर साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि सचिन देसाईजींचं जे काही थोडक्यात भाषण ऐकलं त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी त्याच्यातून मांडलेले आहेत. इथे येत असताना मी जी माहिती थोडी घेत होतो, मला सांगितलं गेलं की इथे काही संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे, काही कन्फ्युजन आहे. तर आश्चर्य असं वाटतं की ज्याच्या ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणेसाहेब करतात तिथे कन्फ्युजनसाठी काही स्कोपच नसतो, काही संधीच नसते. तर आमच्या इकडे सन्मान्य राणेसाहेबांनी सांगितलेला निर्णय, घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणालाच दिलेला नाही. आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे, इथे जी काय थोडी हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो योग्य वेळी अगर बंद झाला नाही तर नऊ तारखेनंतर दहा तारीख दहा तारीख उजाडेल हे काही लोकांनी लक्षात ठेवा.
म्हणून राणे साहेबांचा शब्द मानणारा कोणी असेल, राणे साहेबांचा शब्द न मानणारा कोणी असेल, त्यांना कोणाला त्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही. महायुतीची बैठक आमच्या सगळ्यांच्या राणे साहेबांच्या नेतृत्वात झाली. तिथे आमचे केसरकर साहेब होते, सन्माननीय निलेशजी होते, मी स्वतः होतो, आम्ही सगळे होतो. आणि कोणी कुठली सीट लढावी हे तिथे स्पष्ट झालं. आणि मी होतो, पप्पू परब पण होते, आमचे मनीषजी होते. ह्या त्या मीटिंगमध्ये राणे साहेबांच्या समोर अतिशय स्पष्ट निर्णय झालाय की इकडे जिल्हा परिषदची सीट ही सौ यज्ञा साळगावकर मॅडमनी लढवावी आणि पंचायत समितीची सीट ही सचिन देसाईंनी लढवावी, हे राणे साहेबांना स्पष्ट झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर केसरकर साहेब, मी आपल्याला हेही सांगतो, माझ्यासमोर स्वतः निलेश सामंत आम्ही त्यांना बोलून घेतलेलं आणि त्यानंतर जे काही दोन एबी फॉर्म दिले गेले होते, मला कणकवलीच्या घरी भेटायला आले आणि मी त्यांना स्पष्ट सांगितलं की राणे साहेबांनी निर्णय घेतलेला आहे आणि अशी अशी परिस्थिती आहे, एबी फॉर्म हा ही सीट आपण शिवसेनेला महायुतीमध्ये सोडलेली आहे, म्हणून कुठल्याही पद्धतीची मस्ती ही होता कामा नये, ना खालच्या सीटवर ना वरच्या सीटवर, ही स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून आमच्या इकडे राणे साहेबांच्या नेतृत्वात काम करणारे आम्ही सर्व, आमच्या इथे परत परत समजवण्याचे प्रकार होत नाही. आता तरी थोडी तरी चर्चा होते. पहिली तर पहिले तर डायरेक्ट मुंबईतून फॅक्स यायचा आणि उमेदवारी जाहीर व्हायची, बरोबर ना पप्पू? ही भाजी लोकशाही आता सुरू झालेली आहे. चर्चा करणं, आपसात बोलणं, मनधरणी करणं, ही आता नाटकं सुरू झालेली आहे, ही बंद झाली पाहिजे. साहेबांनी एकदा घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असल्यामुळे जो कोण साहेबांच्या निर्णयाच्या विरोधात जाईल त्याला योग्य पद्धतीची शासन होईल, हे मी आवर्जून या व्यासपीठाच्या निमित्ताने सांगतो. आणि म्हणून अशा पद्धतीचे जे काय मेसेजेस पाठवले जात आहेत ना, निलेश सामंत ज्याची स्वतःची स्वतःच्या हिमतीवर लढायची तयारी नसते, त्यांनी वरिष्ठांच्या वरिष्ठांना घेऊन सभा लढवावी लागते. तुमचे काम असेल तर घाबरता कशाला? या सभेत काही बेकायदेशीर बरळले तर वस्तुस्थिती सांगण्यासाठी माझी त्या ठिकाणी उद्या परवा सभा घेऊन उत्तर देईन. मला जरा सांगा, सभा होत असेल तर मी असं पहिल्या रांगेत येऊन बसतो.
पहिला रांगेत घेऊन जाऊ आणि मग सांगावं. बघा, आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याचं मान ठेवणं माझं काम आहे. निलेश सामंत काय आमच्यातून लांब गेलेला कार्यकर्ता नाही, पण शेवटी पन्नास जिल्हा परिषद आणि शंभर पंचायत समित्या लढवत असताना जेव्हा मोठ्या साहेबांनी स्पष्ट महायुतीचे आदेश दिले, आम्हाला सगळ्यांना एकत्र बसून केसरकर साहेब असतील, मी स्वतः असेल, निलेश साहेब असतील, सगळ्यांना स्पष्ट सांगितलंय कोणी कुठे लढवावं आणि सगळं विचारपूर्वक, <clears throat> अतिशय विचारपूर्वक हे सगळे निर्णय घेतले. मग कोणीही अशी वळवळ करू नये, अशा सुक्या धमक्या आम्हाला देऊ नये. तुम्ही ज्या शाळेचे विद्यार्थी आहेत ना, त्याचा प्रिन्सिपल आमचे वडील आहेत, हे लक्षात. आणि म्हणून या सगळ्या भानगडीमध्ये आम्हाला पाडू नका. महायुतीचं वातावरण अतिशय चांगलं आहे, एवढं चांगलं आहे की सिंधुदुर्गाच्या इतिहासामध्ये जिल्हा परिषदेमध्ये पहिल्यांदा एवढे लोक बिनविरोध निवडून गेलेले आहेत. पहिल्यांदा इतिहासामध्ये झालेलं, पहिल्यांदा, कधीच झालेलं नव्हतं. समोरच्या आमच्या विरोधकांकडे स्वतःचे उमेदवार नाही, त्यांना उभं करण्याची ताकद नाही, लोकांना काय शब्द काय तोंडाने मतदान मागावं असे आमचे उमेदवार विचार, आमचे विरोधक विचार करत असताना ही सगळी नाटकं कशाला? आम्हाला ह्या निवडणुकीमध्ये पन्नास ते पन्नास मतदारसंघ आणि शंभर ते शंभर पंचायत समिती हे या महायुतीलाच निवडून द्यायचे, त्यानुसार आमच्या सगळ्यांचं काम सुरू आहे. आणि मग ही अशी वळवळ करून उगाच गालबोट लावण्याचं काम कोणीच करू नये, कोणीच करू. अशा पद्धतीच्या आज सभा घेण्याचा उद्दिष्ट मी अधिकृत उमेदवार नाही आता सांगताय, त्यांनी माझे कमळ चिन्ह मतपत्रिकेतून हटून दाखवावे. ज्या कोणतीही बेकायदेशीर घोषणा झाली तर उद्यापासून महापण पंचायत समितीमध्ये कमळचा प्रचार थांबवायला लागेल. काय पप्पू आहे, अवघड आहे बाबा. नाही असं पण येतात ते आपलेच दात आपलेच ओठ आणि आमचे जोरात मस्ती यार. कशाला आपण उगाच सुखाने राहतोय, उगाच आपल्याला कुठलाही त्रास जिल्ह्यामध्ये नको. कोणी विसरू नये, जिल्ह्याचा पालकमंत्री हा नितेश राणे आहे आणि दहा तारखेला पण नितेश राणेच असेल. कोणी असे विचार उगाच चुकीचे आणू नका, कृपया आणू नका. आता विनंतीपूर्वक सांगतोय, कारण का मला वातावरण खराब करायचं नाहीये, पण मोठ्या साहेबांचा अपमान, मोठ्या साहेबांनी जो शब्द दिलाय तो शब्द तोडणाऱ्या कुठल्याही लोकांना आम्ही काय सोडणार नाही, हे स्पष्ट मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. म्हणून अशा पद्धतीने आम्हाला येऊन सांगायला लागतं, संभ्रम दूर करायला लागतं. काल पण मला सन्मान्य शिंदे साहेबांचा फोन आला की म्हणून नितेश अशा काही मतदारसंघामध्ये संभ्रम आहे, मला नाही आवडलं असं एवढ्या मोठ्या नेत्यांनी एवढ्या बाबतीमध्ये माझ्याशी बोलावं, मोठ्या साहेबांचा शब्द कुणी तोडावं हे मला नाही आवडलं. आणि म्हणून मी मनीषजींना आणि अन्य लोकांना कळतो मी स्वतः येतो. जरा आता माझा मतदारसंघ सगळं स्वच्छ झालेला आहे, साफ झाला आहे, कुडाळ मालवणमध्ये प्रॉब्लेम नाही. आता दोन तीन दिवस मी आता ह्याच मतदारसंघामध्ये तळ ठोकून असणार, बघू काय होतं, बघू काय. आम्हालाही बघायचं आहे कोण आमच्या नंतर त्या तिथे सभा घेतात. शेवटी मोठ्या साहेबांच्या ताकदीमुळे आज आमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना ओळख या सिंधुदुर्गामध्ये मिळाली, हे कोणीच विसरू नये, कोणीच विसरू नये. एअरपोर्ट असून जे काय व्यवसाय धंदे आपण करतो, जे काय डोक्यावर हात ठेवला जातो, जे काय आपल्याला मदत मिळते, जी काय ओळख समाजामध्ये मिळते, ते मी नारायण राणेचा कार्यकर्ता आहे म्हणून आपल्याला मिळते, हे कोणी विसरू नये, कोणीच विसरू नये. आणि म्हणून अशा पद्धतीचे सभा घेऊन आम्ही विकासावर बोललो पाहिजे. आमचा महायुतीचा उमेदवार कसा निवडून येतो त्याला जनतेचा आशीर्वाद आम्ही मागितला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे संभ्रम दूर करण्यासाठी बिलकुल अशी परत संधी मी कोणाला देणार नाही, बिलकुल देणार. नव्वदचा काळ कधी कोणी आठवला असेल तर खूप लोकांना कळेल काय काय परिस्थिती व्हायची. आता केसरकर साहेब आहेत म्हणून जास्त पण दहशतवादाबद्दल बोलणार नाही, नंतर त्रास होईल. आणि नंतर केसरकर साहेब कान पकडतील, अरे बाबा नितेश आता तू पालकमंत्री झालाय, आता तरी कंट्रोल कर. म्हणून त्या विषयामध्ये जाणारच नाही. पण काही गोष्टी सहन होत नाही आणि साहेबांच्या शब्द पाडणाऱ्या लोकांना बापूजी आपण कुठल्याही पद्धतीने सोडायचं नाही. आम्ही मान बोलून सांगितलं. मी ह्याच्यामध्ये आमच्या ज्या महापणचे आपले नाथा आहेत ना, नाथा आले ते इथे, ते बिचारांना मी बोलवलं, मी विनंती केली की साहेब साहेबांनी अशी अशी सीट तिथे जाहीर केली आहे, तुम्ही माझ्यासाठी शब्द वाढत सीट तिकीट मागे घ्या. माझ्या एका शब्दावर त्यांनी तिकीट मागे घेतले आणि आज आमच्यासाठी काम करताय. ह्याला म्हणतात भारतीय जनता पक्ष आणि राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता, सच्चा कार्य. आणि म्हणून वरती जिल्हा परिषदेमध्ये आमच्या साळगावकर ताईंच्या विरोधात कोणी उभा असेल, कोणीही फिरत असेल राणे साहेबांचं नाव घेऊन, कुठलाही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल, कोणी उगाच आपल्या अधिकृत महायुतीचा उमेदवार सोडून कोणीही कोणाबरोबर फिरणा फिरत असेल तर मी अवेळी येऊन उभा राहणार आहे तिकडे. प्रचार करत असताना मी तिथे समोर येऊन उभा राहीन आणि विचारेन तुम्ही राणे साहेबांचे शब्द का तोडताय, पाच तारीख पर्यंत प्रचार आहे. जो जी सीट राणे साहेबांच्या नेतृत्वात महायुतीमध्ये नक्की झाली आहे त्या सीटच्या विरोधात कोणीही प्रचार करत असेल तर त्याला त्याचा सामना आणि नितेश राणे बरोबर आहे हे लक्षात ठेवून तुम्ही प्रचाराला उतरा उतरा. शेवटी निधीसाठी माझ्याकडेच यायला लागेल. कुठे जाणार? अमेरिकेला, गोव्याला, बेळगावला? पालकमंत्री मीच आहे आणि मी काय आमच्या केसरकर साहेबांसारखा दिलदार नाही, दिलदार नाही. आपल्याकडे ठरलेलं आहे, समोर कमळ आणि धनुष्यबाण दिसला तरच मी निधी देतो, नाहीतर गेला कोणाला उभं करत नाही. आपला नियमच आहे. आपण काय उगाच दान धर्म करत करत नाही. माझ्या पक्षाला, माझ्या महायुतीला बळकट करण्यासाठी माझं पालकमंत्री पद मी माझ्या कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीने उभं करतो. त्याच्यातला पैकी मी कार्यकर्ता आहे, त्याच्यातला पैकी कार्यकर्ता. म्हणून जे काय आमचे अधिकृत उमेदवार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे, कमळ आणि धनुष्यबाणचे, मी सन्मान मी सगळ्या मतदार बंधू भगिनींना सांगेन, तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या. तुम्हाला तुम्ही ज्या ज्या अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त कराल, ज्या ज्या कामाची तुम्ही मागणी कराल, ते प्रत्येक काम मी आणि केसरकर साहेब नक्की पूर्ण करू. हा शब्द तुम्हाला ह्या व्यासपीठाच्या निमित्ताने देऊन जाणार, हा शब्द देऊन जाणार. तर शेवटी ठरवणारे आम्ही दोघंच आहोत. आमच्याकडे केसरकर साहेबांची यादी येते, आमच्या भारतीय जनता पक्षाची यादी येते, त्याच्यावर आम्ही यादी बघतो आणि टिक मार्क मारतो किंवा फुली मारतो, संपला विषय. का म्हणून बोलतो. आता दहा तारखेच्या नंतर कारभार मान आमचाच आहे, कुठे जाणार मग? जे काय फिराल, ज्या काय अशा धमक्याचे उगाच सुक्या धमक्याचे व्हॉट्सअप पाठवाल ते नऊ तारखेपर्यंत, मग दहा तारखेला माझा व्हॉट्सअप कॉल येईल, मग मग काय करणार, कुठे जाणार? हे असे मेसेजेस आम्ही पाठवू शकत नाही. म्हणून विकासाची जबाबदारी आपल्या सगळ्यांना सांगेन, ही माझी आहे, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला जेवढी निधी हवी असेल, आमचे जे अधिकृत उमेदवार आहेत, साळगावकर मॅडम आहेत, खालती आमचे सचिन देसाई आहेत, मग नंतर आमचे विष्णू फणसेकर आहेत, तुम्ही त्यांना एकदा आशीर्वाद द्या. त्यांच्या तोंडातून आलेला प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी आहे. हा विश्वास तुम्हाला मी या निमित्ताने देतो. या जिल्ह्यामध्ये, या भागामध्ये असंख्य काम करण्यासारखं आहे. ते दोन्ही खाती पण माझ्याकडे आहे, बंदर विकास पण आहे आणि मत्स्य. मी शेवटचे पाच मिनिटं घेणार, पुढच्या सभेला आम्हाला जाईल. बंदर विकास आणि मच्छीमार मत्स्य मत्स्य व्यवसाय खातं दोन्ही आमच्याकडे आहे.
सचिनजीने काय विषय मांडले तिकडल्या पर्यटनाचा संदर्भ, आमच्या केसरकर साहेबांनी सिंधुरत्न अंतर्गत असंख्य अशा पद्धतीच्या पर्यटनाला चालना देणाऱ्या बोटी दिलेल्या आहेत. आम्ही पण मत्स्य मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून सचिनजी, बंदर विकास असो, मत्स्य व्यवसाय असो, तुम्ही एकदा काय तिथे निवडून गेलात, साळगावकर मॅडम तुमचं आणि विष्णूजींचं एक फक्त पत्र द्या, पाहिजे ती मागणी पूर्ण करण्याची तयारी त्या खात्याचा मंत्री म्हणून माझा. इथे कायाकिंगचा मोठा इथे व्यवसाय चालतो ना, कायाकिंग सगळं आपल्या हातातच आहे. मला माहित नाही मस्ती माझ्या विरोधात का करतात, का आमचे सगळं काय सगळ्या चाव्या आमच्याकडे आहेत, खाती आमची, पालकमंत्री आम्ही, सगळ्या इकडच्या आम्हीच सगळेजण बॉस असल्यामुळे बॉस is always right हे समजून काम करा रे बाबा, हा समजून काम. आता एअरपोर्टच्या संदर्भात आमच्या केसरकर साहेबांनी उल्लेख केला, साहेबांना सांगेन नाईट लँडिंगची परवानगी आपल्याला मिळाली आहे, तीच मोठी अडचण होती. अडीच लाख देऊन आपल्याला आपलं विजेचं काम केलेलं आहे. आता आपण इंडिगो बरोबर साहेब अंतिम टप्प्यात आमचं बोलणं चालू आहे. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये व्हीजीएफचा प्रस्ताव आपण समोर ठेवतोय. एकदा कॅबिनेटनी व्हीजीएफचा प्रस्ताव, व्हॅल्युएबल गॅप फंडिंगचा प्रस्ताव आम्हाला मान्यता दिली, मग आपलं हे चिपी विमानतळ हे चोवीस तास आणि मुंबई ते चिपी आणि चिपी ते मुंबई चालू करण्याचा शब्द हे आज मी व्यासपीठाच्या निमित्ताने तुम्हाला देतो. आपण अशा पद्धतीने विमानतळ सुरू करतोय की ते कधीच बंद पडणार नाही, कायमस्वरूपी ते विमानतळ चालेल. मोठ्यातल्या मोठं विमान आपल्या ह्या चिपी विमानतळाकडे उडेल, जेणेकरून इकडच्या आजूबाजूच्या असलेल्या सगळ्या तरुण तरुणीला दोन हाताला काम मिळेल, रोजगार भेटेल, अशा पद्धतीचं काम आम्ही करतो. त्याचबरोबर माझ्या बंदर विकास खात्याच्या माध्यमातून इथे जे रोरोची सर्व्हिस मी आता इलेक्शनच्या ह्या आचारसंहितेच्या नंतर सुरू करतोय, भाऊचा धक्का ते विजयदुर्ग, आणि जसं तुम्हाला शब्द दिलाय भाऊचा धक्का ते वेंगुर्लापर्यंत आणण्याचं काम मी माझ्या बंदर खात्याच्या माध्यमातून करणार. एका बाजूला विमानतळ, दुसऱ्या बाजूला आमची रोरो सर्व्हिस जेव्हा इथे वेंगुर्लापर्यंत तुमच्याकडे येईल, मुंबईतल्या पर्यटक जेव्हा तुमच्या वेंगुर्ल्यामध्ये उतरतील तेव्हा ह्या वेंगुर्ल्यामध्ये आर्थिक समृद्धी आल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगेन, आम्हाला ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती सत्ता म्हणूनच पाहिजे, जेणेकरून आज बघा पंतप्रधान, मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार सगळे ते सगळे एकाच विचाराचे आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादीचं सरकार केंद्रात, राज्यात आणि जिल्ह्यामध्ये पण त्याच विचाराचे लोकप्रतिनिधी असल्यामुळे तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सत्ता तुम्ही आमच्या राणे साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या महायुतीच्या नेतृत्वात द्या. म्हणून तुम्हाला सांगतो, या सगळ्याकडे जी सत्ता यांची आहे त्यांच्याकडे येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाण आणि कमळ चिन्हाच्या समोर बटन दाबा आणि आमच्या साळगावकर मॅडम, आमच्या सचिन देसाई आणि आमच्या विष्णू फणसेकर हे जे आमचे तिन्ही अधिकृत उमेदवार आहेत यांना जिंकून द्या. नऊ तारखेला मी स्वतः येऊन इथे फटाके फोडायला येईल.
हा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो.